नमस्कार, मी प्रणिता बोरसे. आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी, एनडीएची बिहारमध्ये जोरदार मुसंडी. एनडीएला दोनशे दोन जागांवर आघाडी मिळालेली आहे. महागठबंधनला केवळ पस्तीस जागा मिळाल्या आहेत. तर एनडीएनं महागठबंधनचा धुवा उडवलाय. मुख्यमंत्री पदासाठी भाजप आणि जेडीयू मध्ये आता चुरस. तर बिहारचे निकाल हाती आलेले आहे. एनडीएला घवघवीत यश मिळालेलं आहे. दोनशे तीन जागांवर एनडीएची आघाडी पाहायला मिळते. महागठबंधनचा मात्र सुपडा साफ झालेला पाहायला मिळतोय. महागठबंधनला केवळ चौतीसच जागा मिळालेल्या आहे आणि आता चर्चा होते मुख्यमंत्री पदासंदर्भात. तर मुख्यमंत्री पदासाठी भाजप आणि जेडीयू मध्ये चुरस पाहायला मिळते. मुख्यमंत्री पदाच्या चर्चेसाठी गाठी भेटी सुरू झाल्या आहेत. तर बिहारमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष आहे. भाजपची एकोणनव्वद जागांवर आघाडी आहे. तर बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची जादू कायम आहे. देशभरात भाजपचं जोरदार सेलिब्रेशन पाहायला मिळतंय. भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, पेढे भरवत आनंद साजरा केलेला आहे. तर दिल्लीतही हा आनंद, हा जल्लोष भाजप कार्यालयात साजरा झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील विजयाचं संबोधनपर भाषण केलेलं आहे. बिहारमध्ये यंदा काँग्रेससह आरजेडीला मोठा धक्का बसलाय. आरजेडीला पंचवीस तर काँग्रेसला केवळ सहा जागा मिळाल्या आहेत. लालू प्रसाद यादवांचा पक्ष आरजेडी तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरलाय.